नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा पीओपीला कलर द्यायचं काम चालू आहे. हा आहे स्काय ब्ल्यू कलर आणि मध्ये जो आहे तो पिस्ता कलर या ठिकाणी आपण वापरलेला आहे. सुरुवातीला आपण पूर्ण डबल कोट पुट्टी घास भरून घेतलेले, त्यानंतर घासलेले आहे आणि नंतर डॅमशीट प्रायमर या ठिकाणी आपण वापरलेला आहे. हे बघा कलर कॉम्बिनेशन किती सॉलिड आहे. जिन्याच्या पायऱ्या देखील स्काय ब्ल्यू कलरमध्ये आपण घेणार आहोत. पीओपीच्या आतमध्ये ज्या फट्टी राहतात मित्रांनो, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी सहा इंची रोलर वापरून त्या पट्टी पूर्णपणे बुजून घ्यायच्या आहे. स्काय ब्ल्यू कलर आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन या ठिकाणी पूर्ण व्हाईट आहेत. व्हाईटमध्ये पायऱ्या देखील उठून दिसत आहेत. आणि हे जे बॉक्स आहेत मधले पीओपीचे, तर या ठिकाणी मेहंदी कलर आहे आणि या भिंतीला देखील पुढच्या समोरच्या मेहंदी कलर आहे. फर्निचर आहे पूर्ण. रॉयल लस्टर कलर आहे. हे पूर्ण काम रॉयलमध्ये आहे. पूर्ण पुट्टी भरून घेतल्यामुळे भिंतीला एक छान अशी फिनिशिंग आलेली आहे पूर्ण. आणि हा आहे जिना. तर सर्वत्र आपण वॉलपुट्टी भरून घेतलेली आहे व्यवस्थित. बघा धारीकोरीसुद्धा व्यवस्थित आहेत. डबल कोट पुट्टी असल्यामुळे धारीकोरीसुद्धा एकदम व्यवस्थित येतात. साधारणतः या रूमला आपल्याला टोटल बारा लिटर मटेरियल लागणार आहे रॉयलचं, रॉयल लक्झरी इमल्शन. मध्ये पिस्ता आणि साईडने आकाशी कलर, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आणि मध्ये मेहंदी कलर असणार आहे. भिंतीला समोर टेक्चर डिझाईन आहे, त्याच्यामुळे हे एकदम कॉम्बिनेशन परफेक्ट झालेलं आहे. या ठिकाणी कटिंगसाठी चार इंची ब्रश आपण वापरलेला आहे आणि कलर देण्यासाठी नऊ इंची रोलर आणि एक सहा इंची रोलरचा आपण वापर केलेला आहे. कलर देताना खाली कलर सांडू नये म्हणून आपण व्यवस्थितपणे पेपर वगैरे लावून घेतलेले आहे, ताडपत्री टाकलेली आहे, त्याच्यामुळे डाग देखील भिंतीवर कमी पडतील.
तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.